नमस्कार, Annapurna Recipe'sमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण नागपंचमीसाठी स्पेशल असे खीर आणि कानोले बनवणार आहे. खूपच सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. 2 वाट्या मी 2 माणसांच्या हिशोबाने घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं तेल आणि चवीनुसार मीठ घालून आपण पोळ्यांना जसं कणिक भिजवतो तसंच कणिक भिजवायचं. थोडं 5-10 मिनटं कणिक सेट होऊ द्यायचं. नंतर पुऱ्यांच्या आकाराचे छोटे छोटे गोळे घेऊन छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. पोळीसारख्या पातळ पुऱ्या लाटायच्या. ह्या पोळीला वरतून तेलाचं हात लावून घ्यायचा आणि एक दुमड द्यायची. नंतर पुन्हा वरतून तेल लावून घ्यायचं आणि ही बाजू पण फोल्ड करून असा ट्रँगल बनवून घ्यायचा. सगळ्या बाजू दाबून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. अशाच प्रकारे मी आता सर्व कानोले बनवून घेणार आहे. हे बघा असे बनवून घ्यायचे. सर्व कानोले बनवून झाले की कढईमध्ये अर्धी कढई इतकं पाणी उकळण्यासाठी ठेवायचं. यावर वरती जाळी ठेवायची. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा सुद्धा वापर करू शकता. जाळीला वरतून तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हे कानोले ठेवून घ्यायचे आणि साधारण 15 मिनटं झाकण ठेवून मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचे. कानोले तयार होतात तोपर्यंत खीर बनवायची. एका पातेल्यात एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचं. त्यामध्ये अर्धी वाटी मी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. हा भरडा मी घरीच बनवला आहे, तुम्हाला बाजारातसुद्धा विकत मिळू शकतो. हा तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे इतपतच भाजायचा, खूप लालसर नाही करायचा. तुपात भाजून घेतल्यामुळे खिरीची टेस्ट खूपच छान येते, त्यामुळे कधी पण भाजून घ्यायचा भरडा. आता यामध्ये इथे अर्धा लिटर दूध मी यामध्ये घालून घेतलं आहे. दूध घातल्यानंतर कंटिन्यू खीर हलवत राहायची, नाहीतर त्याच्या गठुळ्या तयार होतील आणि खाली चिटके. यामध्ये आता चवीसाठी थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. त्यात जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते घालून घ्यायचे. काजू, बदाम, किसमिस, चारोळ्या घालून घ्यायचं आणि खीर मीडियम गॅसवर शिजू द्यायची. तांदळाच्या खिरीपेक्षा गव्हाच्या खिरीला शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे मीडियम गॅसवर खीर जास्त वेळ शिजू द्यायची. खीर जशी शिजत जाते तसतशी ती घट्ट होत चालते. तुम्हाला हवी तसं तुम्ही दूध अजून ॲड करू शकता. आता इथे गॅस कमी करायचा आणि यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून घ्यायचा. फक्त आता इथून पुढे खिरीला जास्त उकळी नाही आली पाहिजे, फक्त खीर गरम होईल अशा पद्धतीने गॅस कमीच ठेवायचा आणि गूळ खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. अशा पद्धतीने एकदम सोपी अशी खिरीची रेसिपी इथे तयार झालेली आहे. आता कानोले आपण सर्व करू. वाव, एकच नंबर. यावर वरतून थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचं. खूपच छान अशी खीर आणि कानोले इथे तयार झालेले आहेत.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही माझं यूट्यूबचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता कानोले कसे खायचे तर कानोले असे ओपन करायचे, उकडल्यानंतर ते खूपच यम्मी लागतात. यावर वरतून साजूक तूप घालून घ्यायचं आणि मस्त गरम गरम खिरीसोबत कानोले खायचे.